नमस्कार, मी रोहित तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे मराठी कढई या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे सुरणाची कापं. सुरणाची भाजी तर आपण नेहमी बनवतो, पण अशा प्रकारे सुरणाची कापं करून बघा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडतील. तर चला रेसिपी.
तर अशा नवनवीन रेसिपींसाठी मराठी कढई या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वात प्रथम आपण सुरण स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेणार आहोत. हे पहा, मी इथे सुरणाचे चौकोनी असे काप केलेले आहेत. साधारणतः इतक्या जाडीचे आपल्याला काप करायचे आहेत. जास्त बारीक काप करू नये, नाहीतर ते तुटतील. आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाच ते सहा कोकम. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचे कोळ पण वापरू शकता. काही काही लोकांना सुरण खाल्ल्यावर घशाला त्रास होतो, त्यासाठी आपण कोकम टाकणार आहोत. तर आपण सर्व आपले काप पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला सुरणला शिजवायचं नाही आहे, जस्ट थोडंसं पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं उकळून घेऊया. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी मी घेतलेले आहेत बारा ते तेरा लसूण, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या, ते पण ॲड करून घेऊया, आणि एक कप कोथिंबीर. ह्याचे आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे पहा, इथे सुरण आपण पाच मिनटं उकळून घेतलं आहे. हे बघा, शिजलेला नाही आहे, जस्ट थोडासा उकळलेला आहे. तर आपण आता इथे घेतलेलं आहे हिरवे वाटण, जे आपण आता वाटून घेतलं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं ते घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ, आपलं लाल तिखट, थोडीशी हळद. हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं वाटण मिक्स झालेलं आहे. तर आपण आता त्या सुरणला पूर्ण छान मॅरिनेट करायला ठेवूया. हे बघा, छान असं मिक्स करायचं आहे सुरणाबरोबर. हे बघा, सुरणाला सगळ्या सुरणाला आपलं वाटण छान लागलेलं आहे. तर आपण हे पाच मिनटं ठेवून देऊया. इथे मी घेतलेला आहे रवा. रव्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. आपण सुरणामध्ये मीठ टाकलेलं, तर थोडंसं लाल तिखट आणि हेही रव्याबरोबर मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. तर आता हे रव्यावर आपण आपले सुरणाचे काप छान असे कोटिंग करून घेणार आहोत.
सर्व बाजूने पूर्ण कोट करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर एका भांड्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये सुरणाची कापं सोडणार आहोत. तर आपल्याला हे अशी दोन्ही बाजूने अलटून पलटून गोल्डन असे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर आपले सुरण आता छान गोल्डन फ्राय झालेले आहेत. तर त्यांना मी एका डिशमध्ये काढून घेतो. हे बघा, आपले सुरणाचे काप रेडी आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व काप तळून घेणार आहोत.
तर अशा नवनवीन रेसिपींसाठी मराठी कढई या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.